सतरा मे दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय बारावा भक्तियोग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक दोनशे अकरा पासून पुढे. आघवाची आकाशस्थिती जेवी वायुसी नित्यवस्ती तेवी जगची विश्रांती स्थान जया. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर. किंबहुना चराचर आपण झाला मग याही वरी पार्था. माझ्या भजनी आस्था तरी तया ते मी माथा मुकुट करी. उत्तमासी मस्तक खालविजे हे काय कौतुक. परी मानू करीती तिन्ही लोक पायवनिया. तरी श्रद्धा वस्तीसी आदरू करिता जाणीजे प्रकारू. जरी होय श्री गुरु सदाशिवू परी हे असो आता. महेशा ते वानिता आत्मस्तुती होता संचारू असे. यया लागी हे नोहे म्हणितले रमा नाहे. अर्जुना मी वाहे शिरी तया ते. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपुल्या हाती. रेगाला भक्तिपंथी जगा देतो कैवल्याचा अधिकारी. मोक्षाची शिडी बांधी करी की जळाची ये परी तळवटू घे. म्हणून गा नमस्कारू तया ते आम्ही माथा मुकुट करू. तयाची टाच धरू हृदयी आम्ही. तयाची या गुणांची लेणी लेवू आपुले वाणी. तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेवू. तो पहावा हे डोहळे म्हणून अचक्षुसी मज डोळे. हातीचे लीला कमळे पूजू तया ते. दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊनी आलिंगयवा लागुनी तयाचे अंग. तया संगाचे निसुरवाडे मज विदेहा देह धरणे घडे. किंबहुना आवडे निरुपमू तेनेसी आम्हा मैत्र. येत कायसे विचित्र परितयाचे चरित्र एकती जे. तेही प्राणा परोते आवडती हे निरुते. जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. जोह अर्जुना साध्यंत सांगितला प्रस्तुत. भक्तियोगु समस्त योगरूप. जेने मी प्रीती करी कामनी शिरसा धरी. एवढी थोरी जया स्थितीये. ये तु धर्मामृतमिदं यथोक्तो पर्युपासते. श्रद्धाना परमात्मा भक्तास्तेस्तिव मे प्रिया. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोग नाम द्वादशाध्याय समाप्त. ते हे गोष्टी रम्य अमृतधारा धर्म्य.
करीती प्रतिगम्य आहे कोणी जे. तैसीची श्रद्धेचेनि आदरे जयाचे ठायी विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती. परी निरोपिली जैसी तैसीच स्थिती मानसी मग सुक्षेत्री जैसी पेरणी केली. परी माते परम करुणी इये अर्थी प्रेम धरुनी हेची सर्वस्व मानुनी घेती जेपे. पार्था गा जगी तेची भक्त तेची योगी उत्कंठा तया लागी अखंड मज. ते तीर्थ ते क्षेत्र जगी तेची पवित्र भक्तिकतेसी मैत्र जया पुरुषा. आम्ही तयाचे करू ध्यान ते आमुचे देवतार्चन ते वाचून आन गोमटे नाही. तयाचे आम्हा व्यसन ते आमुचे निधिनिधान किंबहुना समाधान ते मिळती ते. ते प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पंडुसुता ते मानू परमदेवता आपुली आम्ही. ऐसे निज जनानंदे तेने जगदादिकंदे बोलिले मुकुंदे संजय म्हणे. राया जो निर्मळू निष्कलंक लोककृपाळू शरणागता प्रतिपाळू शरण्यु जो. पै सुर सहाय शीळू लोक लालन लीळू प्रणत प्रतिपाळू हा खेळू जयाचा. जो धर्मकीर्ती धवळू अगाध दातृत्वे सरळू अंतुळ बळे प्रबळू बळीबंधनू. जो भक्तजन वत्सलू प्रेमळ जन प्रांजळू सत्यसेतू सकळू कलानिधी. तो श्रीकृष्ण वैकुंठीचा चक्रवर्ती निजांचा सांगे येरू दैवाचा ऐकतो असे. आता ययावरी निरुपती परी संजय म्हणे अवधारी धृतराष्ट्राते. तेची रसाळ कथा मराठिया प्रतिपथा आणि जेल आता अवधारी जो. ज्ञानदेव म्हणे तुम्ही संत ओळगावेती आम्ही हे पडविलो जी स्वामी निवृत्ती देवी. इति श्री ज्ञानदेव विरचित्या भावार्थ दीपिकाया द्वादशाध्याया समाप्त. वायूच्या वस्तीला सर्व आकाश जसे मोकळे आहे तसेच सर्व जग हेच ज्याचे विश्रांती स्थान आहे, सर्व विश्व हेच माझे घर आहे अशी ज्याची दृढ समजूत झाली आहे. अधिक काय बोलू, ज्ञानदृष्टीमुळे सर्व चराचर तोच बनला आहे असे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात. अर्जुना, असे निसंदेह ज्ञान असूनही जर भजनाविषयी आस्था किंवा प्रेम असेल त्याला मी मुकुटाप्रमाणे आपल्या मस्तकी धारण करतो. उत्तम पुरुषासाठी जर मस्तक नम्र करणे यात मोठे नवल ते काय? अरे, त्याच्या पायाच्या तीर्थाला संपूर्ण त्रैलोक्य मान देते. अशा श्रद्धावानाचा आदर कसा करावा हे समजून घेण्याची ज्याची इच्छा असेल त्याने श्री शंकरांना गुरु करावे.
पण हे बोलणे आता पुरे, कारण त्याने हरिहर अभेद आत्मस्तुतीचा दोष पदरी पडेल. म्हणून रमानाथ श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, हा दृष्टांत नको. मी त्याला, त्या भक्ताला आपल्या मस्तकी धारण करतो. चौथा पुरुषार्थ जो मोक्ष, तो हाती घेऊन साऱ्या जगाला जो भक्ती मार्गाचा धडा देतो, तो स्वतः कैवल्याचा अधिकारी असल्यामुळे स्वेच्छेने मोक्षाची देवघेव करतो आणि पुन्हा पाण्याप्रमाणे सदैव लीन नम्र असतो. अरे म्हणून आम्ही त्याला वंदन करतो, त्याला मुकुटाप्रमाणे धारण करतो व त्याच्या लत्ता प्रहाराचे चिन्ह आम्ही हृदयी धारण करतो. त्याचे गुणवर्णन करून आम्ही आमची वाणी, त्याची कीर्ती श्रवण करून आम्ही आमचे कान सुशोभित करतो. अशा माझ्या भक्ताला पाहण्याची तीव्र इच्छा असल्यामुळे निर्गुण नेत्ररहित असा जो मी तो नेत्रादी इंद्रिय धारण करतो व हातातील कमळाने त्याचे पूजन करतो. त्याला आलिंगन देण्यासाठी दोन हातावर दुसरे दोन हात लावून आम्ही अवतार धारण करतो. त्याच्या संगतीला सुखासाठी विधेयी असणारा मी देह धारण करतो. तुला काय सांगू, त्याच्याविषयी असलेल्या माझ्या प्रेमाला उपमाच नाही. त्याची व आमची मैत्री असली तर नवल ते कसले, पण त्याचे चरित्र जे श्रवण करतात व जे भक्तांच्या चरित्राची स्तुती करतात तेही आम्हाला प्राणापेक्षा अधिक प्रिय असतात, हे सत्य समज. अर्जुना, आम्ही जो सविस्तर वर्णन केला तो योगरूप संपूर्ण भोग भक्तियोग जाणून घे. ज्या भक्तियोगाच्या स्थितीची थोरवी एवढी आहे की त्या भक्तियोगयुक्त पुरुषावर मी स्वतः प्रेम करतो, त्याचे ध्यान करतो अथवा त्याला मस्तकी धारण करतो. त्या ह्या योगाच्या रमणीय सुरस्व धर्मास अनुकूल असलेल्या गोष्टी ऐकून ज्या त्याचा अनुभव घेतात, त्याचप्रमाणे त्याच्या चित्तात या भक्तियोगाबद्दल श्रद्धायुक्त आदर असतो. त्याचे मनात तो उत्तम रीतीने ठसतो व त्याचा विस्तार होऊन जे त्याचे आचरण करतात, आम्ही सांगितल्याप्रमाणे त्याच्या मनाची स्थिती असेल, त्याचे ठिकाणी उत्तम शेतात पेरणी केल्याप्रमाणे हा भक्तियोग फलद्रूप होतो. आणि माझ्याविषयी पूज्यभाव धरून जे या भक्तियोगाविषयी प्रेम बाळगतात व माझी प्राप्ती हेच जीवाचे परमसाध्य असे समजतात, पार्था, या जगात तेच भक्त व योगीही तेच, आणि म्हणूनच त्यांच्याविषयी मला अत्यंत प्रेम वाटते. तेच तीर्थ किंवा तेच तीर्थक्षेत्र असून जगात पवित्रही तेच, किंवा ज्यांना भक्तिकथा अत्यंत आवडतात, आमच्या ध्यानाचा विषय तेच, आमचे देवता पूजनही तेच, त्यांच्याशिवाय आम्हाला दुसरे काही गोड वाटत नाही. आमच्या आवडीचा विषय तेच, आम्हाचा सर्व ठेवाही तेच. अरे फार कशाला, ते भेटतील तेव्हाच आम्हाला समाधान होते. आणि अर्जुना, अशा प्रेमळ भक्तांच्या कथेचा जे अनुवाद करतात त्यांना आम्ही आमचे परमदैवत मानतो, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. यापुढे संजय म्हणतो, आपल्या भक्तांचा जो आनंद आहे व जो जगाचे मूळ कारण आहे तो मुकुंद याप्रमाणे बोलला. राजा, जो निर्मळ निष्कलंक लोकावर कृपा करणारा, शरणागतांचे रक्षण करणारा व शरण जाण्यास योग्य असा आणि देवांचा सहाय्यकारी, लोकपालन ही ज्याची लीला आहे आणि शरणागतांचे पालन करणे हा ज्याचा खेळ आहे, ज्याची धर्मरक्षक म्हणून उज्ज्वल कीर्ती आहे, अपार औदार्याने जो विषमभावरहित आहे, बलवानामध्ये बलिष्ठ, बलीच्या प्रेमाने ज्याने स्वतःच बांधून घेतले आहे, तो भक्तजन वत्सल, जो प्रेमळ लोकांना सहज साध्य, सत्यरूपी सेतू व सर्व कलांचा ठेवा आहे, तो वैकुंठाधिपती, भक्तांचा सार्वभौम राजा श्रीकृष्ण वक्ता असून परमभाग्यशाली अर्जुन श्रोता आहे, तो ती कथा ऐकत आहे. संजय पुढे म्हणाला, आता यापुढे निरूपण चालेल, पण धृतराष्ट्रा लक्ष असू दे. तीच रसाळ कथा आता आम्ही मराठी भाषेत सांगू, ती आपण ऐकावी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या स्वामींनी श्री निवृत्तीनाथांनी आम्हाला हेच शिकवले आहे की तुम्ही सर्व संतांची सेवा करावी. अध्याय बारावा समाप्त. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.